नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आता आपण हे चार शब्द घेऊन एका मिनटाची प्रॅक्टिस करू फ्लावर बॉल फोटो आणि पेन असं काही नाही हे शब्द आले पाहिजे कोणतेही वाक्य म्हटले तरी चालते आय कॅन ब्रिंग अ फ्लावर ही कॅनॉट ब्रिंग अ फ्लावर कॅन दे ब्रिंग फ्लावर Where can they bring flower? I bring flower. You bring flower. Do you bring flower? I can sell a ball. I can catch a ball. I can throw a ball. I can put a ball. He can put a ball in the drawer. I can see a photo. They cannot see a photo. Photo cannot on the wall. I can write with pen. They cannot write with blue pen. We cannot write with red pen. I can sell a pen. He can buy a pen. They can throw a pen. आता हा सिल प्रेजेंटेन्सा रूल पहा सब्जेक्ट प्लस वी वन प्लस ई एस प्लस ऑब्जेक्ट सब्जेक्ट प्लस डू डज प्लस नॉट प्लस वी वन प्लस ऑब्जेक्ट नंतर तीसर वाक्य मेजे वर्बल क्वेश्चन डू डज प्लस सब्जेक्ट प्लस वी वन प्लस ऑब्जेक्ट आणि डब्ल्यू एच क्वेश्चन डब्ल्यू एच वर्ड प्लस डू डज प्लस सब्जेक्ट प्लस व्ही वन प्लस ऑब्जेक्ट असंच पाठ करायचं आहे आता सब्जेक्ट प्लस व्ही वन प्लस एस ई एस प्लस ऑब्जेक्ट याच्यामध्ये ही शी इट हे तीन सब्जेक्ट असतील तर क्रियापदाला एस किंवा ई एस लागते बाकीच्या व्हर्बला आपण पाहिलं एस किंवा ई एस लागत नाही आता हा काही वाक्यांचा सराव बघा आय टीच अ लेसन आय डोंट टीच अ लेसन डू आय टीच अ लेसन याचा आन्सर असेल एस किंवा नो व्हेन डू आय टीच अ लेसन याचा आन्सर आय टीच अ लेसन ॲट टू पी एम म्हणजे वेळ असेल कोणतीतरी इन द इव्हिनिंग इन द मॉर्निंग असंसुद्धा चालेल यू सब्जेक्ट घेऊन वाक्य पहा यू ओपन धीज बॉक्स यू डोंट ओपन धीस बॉक्स डू यू ओपन धीस बॉक्स याचा ॲन्सर एस नो व्हाय डू यू ओपन धीस बॉक्स आता व्हाय आलं की बिकॉज येते आय ओपन धीज बॉक्स बिकॉज माइ पेन इज इन इट आता वी सब्जेक्ट घक्य बगा वी सिंग अ सॉग वी डोंोट सींग अंग डू वी सिंग अ सॉग यस किमानो व्हेयर डू वी सिंग अ सॉग वी सिंग अ सॉग ऑन द स्टेज दे राइट सेंटेंसेस दे डोट राइट सेंटेंसेस डू दे राइट सेंटेंसेस एस किो हाउ मेनी सेंटेंसेस डू दे राइट हन्सर अल दे राइट हंड्रेड सेंटेंसेस आता ही सब्जेक्ट बघा ही गोज टू स्कूल यामध्ये गो या शब्दाला एस लागला आणि एस लागलं म्हणून दुसऱ्या वाक्यात ड़ आलं ही डज नॉट गो टू स्कूल डज ही गो टू स्कूल याचा ॲन्सर एस किंवा नो हाऊ डज ही गो टू स्कूल ॲन्सर आहे ही गोज टू स्कूल बाय बस शी सब्जेक्ट असतानाचं वाक्य शी कम्स हिअर इथे कम या शब्दाच्या पुढे एस लागलेला आहे नकारार्थी वाक्य होते शी डजंट कम हिअर डज शी कम हिअर एस किंवा नो व्हेअर डज शी कम हिअर फ्रॉम या प्रश्नामध्ये सुरुवातीला व्हेअर आहे आणि शेवटी फ्रॉम आहे आणि मध्ये तिसरं वाक्य आहे मग याचं अँसर येईल शी कम्स हिअर फ्रॉम नागपूर आता इट जर घेतलं इट बार्क्स म्हणजे समजा कुत्र्यासाठी इट वापरलं डॉग इट बार्क्स इट डजंट बार्क डज इट बार्क ह्याचा आन्सर एस किंवा नो व्हेअर डज इट बार्क इट बार्क। बार्क्स इन द गार्डन ही शी आणि इट हे तीन सब्जेक्ट प्रत्येक ठिकाणी वेगळेच मानले जातात आता पहा सेल्फ इंट्रोडक्शन स्वतःबद्दल असे बोला कडक आवाजात बोलायचं गुड मॉर्निंग थँक्यू फॉर गिविंग मी द चान्स टू इंट्रोड्यूस माय सेल्फ माय नेम इज किरण आई एम पंक्चुअल आई एम फ्रॉम मलकापुर आई एम अटूडेंट ऑफ चांडक विद्यालय मलकापुर आई स्टडी इन फिफ्थ क्लास देअर आर फाइव मेम्बर्स इन माई फैमिली माय फादर इज़ अ फार्मर एंड माय मदर इज़ होम मेकर वन ऑफ माय हॉबी इज रीडिंग आय वॉन्ट टू बिकम अ डॉक्टर या वाक्यांचाही खूप सराव करायचा सहजतेने बोलता आलं पाहिजे आता पुढच्या एक मिनटाच्या सरावामध्ये हे स्वतःबद्दल बोलायचं यात तुम्ही बराचसा बदल करू शकता नाव वर्ग शाळा वडिलांचं ऑक्युपेशन आईचं ऑक्युपेशन तुम्हाला काय बनायचं आहे ते सगळ्या याच्यात बदल करून आपलं स्वतःचं इंट्रोडक्शन तयार करायचं आणि एका मिनटाच्या सरावामध्ये त्याचीच प्रॅक्टिस करायची अगदी सहज बोलायला शिकायचं आरशात पाहून सराव करायचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा गुड बाय